2018मध्ये पंजाब नॅशनल बँकेत 13,500 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आणि या घोटाळ्यामध्ये मुख्य आरोपी नीरव मोदी आणि त्याचा मामा मेहुल चोक्सी देश सोडून फरार आहेत. या प्रकरणी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक करण्यात आलेली आहे. मात्र आता तरी त्याला भारतात परत आणणं शक्य आहे का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यामधील प्रमुख आरोपी मेहुल चौकसीला बेल्जियममध्ये अटक करण्यात आली आहे. हिरे व्यापारी मेहुल चौकसी नीरव मोदीसह पंजाब नॅशनल बँकेला 13,500 कोटींचा चुना लावलाय. हिरे व्यापारी मेहुल चोक्सीने नीरव मोदीसह पंजाब नॅशनल बँकेला 13,500 कोटींचा चुना लावलाय. मात्र सातत्यानं कायद्याच्या पळवाटा शोधून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मेहुल चोक्सीला भारतात आणलं जाईल का, असा सवाल उपस्थित केला जातोय. चौकसीने 2017 मध्येच अँटिग्वा, बार्बुडा या दोन देशांचं नागरिकत्व मिळवलं होतं. पंजाब नॅशनल बँकेचा घोटाळा समोर येण्यापूर्वी मेहुल चौकसीनं अँटिग्वा गाठलं. चौकसी मे 2021 मध्ये अँटिग्वामधून गायब झाला आणि शेजारच्या डोमिनिकामध्ये पोहोचला. 2021 मध्ये मेहुल चौकसीला डोमिनिकात अटक करण्यात आली. अँटिग्वा येथील न्यूरोलॉजिस्टकडून उपचार घ्यावेत चौकसीचा डोमिनिकाच्या कोर्टात युक्तिवाद. मेहुल चौकसीला पुन्हा अँटिग्वाला सोपवण्यात आलं. नोव्हेंबर 2023 मध्ये बेल्जियन नागरिक पत्नीच्या मदतीने बेल्जियमचा व्हिसा मिळवला. मेहुलने बनावट कागदपत्रांच्या आधारे एफ रेसिडेन्सी कार्ड सुद्धा मिळवलं. भारतीय तपास यंत्रणांच्या विनंतीनुसार बेल्जियम सरकारने त्याला पुन्हा अटक केली.
2018 पासून आतापर्यंत मेहुल चोक्सीनं वेगवेगळ्या कारणांचा वापर करून प्रत्यर्पणापासून स्वतःचा बचाव त्या ठिकाणी केला होता. त्यामधली दोन महत्त्वाची कारणं म्हणजे ह्युमॅनिटेरियन ग्राउंड, मुख्यतः मी आजारी आहे, मेडिकल ग्राउंड्स आहेत, या आधारावर तो भारतामध्ये येण्यापासून स्वतःला वाचू शकला होता. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भारताच्या प्रिझन कंडिशन्स, म्हणजेच एक प्रकारे भारताच्या तुरुंगामध्ये योग्य सुविधा नाहीत आणि त्याच्या आरोग्याला धोका निर्माण होईल या आधारावर आतापर्यंत मेहुल चोक्सी हा स्वतःची अटक आणि प्रत्यर्पण एक प्रकारे वाचवत राहिला होता.
तो वापस लाने से क्या मिलेगा? अल्टीमेटली हमको वहाँ वो जो पैसा लूट के लेके गया वो तो वापस लाना पड़ेगा. वो कैसा लाएंगे वो हम बिल्कुल जानकारी नहीं है हमको, पर कहाँ कहाँ उसने पैसा रखा है. ऑफकोर्स बेल्जियम में उसका मेन बेस था, तो शायद बेल्जियम में तो नहीं रखा होगा, स्विस बैंक में रखा होगा, किसको पता किधर है. सो गवर्नमेंट ऑफ इंडिया को उसको लाने के अलावा पैसा लाना बहुत जरूरी है.
जेव्हा चौकसीला अटक करण्यात आली तेव्हा तो पुढील वैद्यकीय उपचारांसाठी बेल्जियममधून स्वित्झर्लंडला जाण्याच्या तयारीत होता. आपल्याला रक्ताचा कॅन्सर झाल्याचा मेहुल चौकसीने दावा केलाय. त्यासाठी बेल्जियममधल्याच एका डॉक्टरचं सर्टिफिकेट सुद्धा सादर केलंय. तो आजारी असल्यामुळे प्रवास करण्यास 100% असमर्थ असल्याचं सांगतोय.
मोदी है तो मुमकिन है.
भारताला, भारतीय संपत्तीला लुटणाऱ्या माणसाला मी सोडणार नाही. चौकीदार म्हणून काम करीन. प्रतिकूल परिस्थिती असली, विरोधातलं वारं असलं तरी त्याच्यावर सगळ्यावर मात करू. कदाचित वेळ लागू शकतो पण सुटका होऊ शकत नाही. या पद्धतीने माननीय मोदीजींच्या सरकारने केलेले काम आहे आणि बाकीच्यांसाठी हे काम भारताच्या हिताचं झाल्यावर मोदींमुळे रडगाणं सुरू होईल असे संजय राऊत आणि त्यांचे जवळची लोक उद्यापासून रडगाणं सुरू करतील.
फायनान्शियल फ्रॉड्स जेव्हा होतात, फायनान्शियल फ्रॉड्सला शिक्षा झालीच पाहिजे. पण पहिलं तुम्ही टाइम बाउंड मॅनरमध्ये ज्यांचे पैसे बुडालेत त्यांचे पैसे पहिले पूर्ण करा आणि नंतर त्यांना शिक्षा करा. कारण का त्यांना लगेच अटक जेव्हा होते तेव्हा अटक झाल्यावर तो गरीब माणूस कष्ट करत राहतो. तो पहिलं मेहुल चोक्सींना सांगा, आमच्या कष्ट करणाऱ्या लोकांनी जी पैसे दिले 2 लाख 5 लाख सगळ्यांचे शिक्षणाचे पैसे असतात आर्थिक, ते पहिले परत करा आणि नंतर मग त्या मेहुल चोक्सीला काय शिक्षा करायची ती सरकारने करावी.
2018च्या सुरुवातीला पंजाब नॅशनल बँकेत 11,300 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. या घोटाळ्यात हिरे व्यापारी नीरव मोदी, त्याची पत्नी आयमी, त्याचा भाऊ निशाल आणि त्याचा मामा मेहुल चोक्सी हे मुख्य आरोपी आहेत. मेहुल चॉक्सीच्या मुंबई येथील मलबार हिल परिसरातील घराच्या दरवाजावर अनेक यंत्रणांच्या नोटिसा लागल्या.
भारतीय ज्या संस्था आहेत त्यांच्या विनंतीनंतर मेहुल चोक्सी याला अटक करण्यात आलेली आहे. आपण सध्या त्याच्याच मुंबईमधील घराच्या बाहेर आहोत. हे मुंबईमधील घर त्याचा मलबार हिल या परिसरात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि अनेक ज्या यंत्रणा आहेत त्यांनी येथे कुठे आपले जे नोटीस आहे लावल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मेहुल चोक्सी यांनी पंजाब नॅशनल बँकेकडून जवळपास 14,000 कोटी रुपयांचा कर्ज घोटाळा केला होता. अटकेपासून वाचण्यासाठी तो भारतापासून बेल्जियममध्ये फरार झाला होता. तो आणि त्याची पत्नी प्रीती चोक्सी सोबत तो तिकडे बेल्जियममध्ये राहत होता. मेहुल चोक्सीला अटक करताना बेल्जियम पोलिसांनी मुंबई पोलीस न्यायालयाने दिलेले जे वॉरंट आहेत त्याचा हवाला देत त्याला अटक केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
भारत सरकारच्या तपास यंत्रणांना सातत्यानं चकमा देणाऱ्या मेहुल चोक्सीला आता बेल्जियममध्ये भारत सरकारच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून अटक झाली आहे. त्यामुळे त्याला देखील कानून के हात लंबे होते हे याची जाणीव झाली आहे.
भारताने 48 देशांसोबत प्रत्यार्पण करार केलाय. यामध्ये बेल्जियमचा देखील समावेश आहे. त्यातच भारतीय तपास यंत्रणांच्या सांगण्यावरून बेल्जियममध्ये मेहुलला अटक देखील करण्यात आली आहे. त्यामुळे भारतीय बँकांना फसवणाऱ्या मेहुल चॉक्सीला एक दिवस भारतीय तुरुंगाची हवा खावी लागेल यात मात्र शंका नाही. मुंबईहून पद्मेश पवारसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.